सारथी संस्थेकडून सारथी संस्थेशी संबंधित मराठा कष्टकरी विद्यार्थी आज आजपासून आज तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आजपासून आम्ही सारथीच्या कार्यालयामध्ये आमरण उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाचा उद्देश असा आहे की गेल्या दोन वर्षापासून सारथी पी एच डीकडून कुठली जाहिरात आलेली नाही. त्याचं कारण प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना भेटायला जातो, निवेदन देतो. आतापर्यंत गेल्या दीड वर्षापासून आम्ही निवेदन देतोय, परंतु तरीसुद्धा आम्हाला कुठल्याही स्वरूपाचं उत्तर देण्यात आलेलं नाही. त्यामुळे आजपासून आम्ही बेमुदत उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे आम्ही इथे सारथी संस्थेमध्ये उपोषणासाठी बसलेलो आहे. परंतु इथं आल्यानंतर आमचं दुर्दैव असं की सारथी संस्थेने आम्हाला बसायला पावसात जागा दिली आहे. जागा पावसात द्यावी का? तर मुलं भिजली पाहिजेत, मुलं भिजली पाहिजेत, आजारी पडली पाहिजेत आणि उद्या सारथीच्या दारात मरून गेली पाहिजेत. प्रश्न असा पडतो. वरती याच संस्थेमध्ये वरती सगळ्यात वरती सगळ्यात वरच्या फ्लोअरला या संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक बसतात, खालून दोन नंबरच्या फ्लोअरला P H D P H D अधिकारी बसतात. ते सगळे पावसातून पावसापासून वाचण्यासाठी आतमध्ये आणि विद्यार्थी कुठे तर रस्त्यावर. हा समोर इथं रस्ता दिसतो, या रस्त्यापासून जवळच्या अंतरावर आम्हाला दिलेली जागा हे आमचं दुर्दैव. मराठा समाजाच्या आयुष्यात कायमच दुर्दैव वाट्याला आलं. आमचा बाप तिकडं शेतकरी म्हणून आत्महत्या करतो, आमचा बाप तिकडं झाडाला लटकून घेतो आणि इथं संस्था इथं सार मराठा विद्यार्थी या सारथी संस्थेच्या दारामध्ये हातपाय फोडत पावसात बसलेले आहेत. हे आमच्या आयुष्याचं दुर्दैव. आम्ही आज चार विद्यार्थी बसलो, हे चार विद्यार्थी यांना इथं या पत्र्याच्या शेडमध्ये खपत नाही. ही आमची लायकी, ही मराठा समाजाची लायकी सारथी संस्थेने दाखवून दिली. ज्या मराठा समाजासाठी या संस्थेचा जन्म झाला त्या मराठा समाजासाठी जर ही मराठा समाजाच्या तरुणांसाठी जर ही संस्था काम करत नसेल तर ही संस्था आहे कुणासाठी? ही मुठभरांची पोटं भरण्यासाठी जन्माला आलेली ही संस्था नाहीये, तर ही गोरगरीब मराठ्यांच्या मुलांना न्याय द्यावा म्हणून ही संस्था जन्माला आलेली आहे. त्यामुळं किमान राज्यातील सर्व मराठा समाजाने, या राज्यातील सुजाण नागरिकांनी, ज्यांना वाटतं की विद्यार्थ्यांच्या हातून देश बदलला पाहिजे, राज्य बदललं पाहिजे, गोरगरिबांच्या आयुष्यात काहीतरी सोन्याचा दिवस उगवला पाहिजे, त्या सर्व माणसांनी तरी आम्हाला सहकार्य करावं. आणि किमान देवाला तरी अशी प्रार्थना आहे की या सारथी संस्थेला, सारथी संस्थेच्या संचालकांना एवढी तरी सद्बुद्धी दे, किमान विद्यार्थी भिजणार नाहीत याची काळजी घेऊन आम्हाला पत्र्याच्या शेडमध्ये तरी ती जागा देतील.